जी लाडकी बहीण योजना काढली, ती लाडकी बहीण योजना म्हणजे ज्या महिला काम करत नाहीत त्या महिलेला दर महिन्याला 1500 रुपये म्हणजे देण्याचे कबूल केले. परंतु आमच्या ह्या ज्या महिला आहेत, शालेय पोषण आहार शिजवण्याचं काम करतात आणि शिजवताना यांना आतापर्यंत मागील 20 वर्षापासून फक्त आजपर्यंत 2500 रुपये मानधन आहे. आम्ही दरवेळेस आंदोलन करून प्रत्येक वेळेस, पण महाराष्ट्र शासन ही आमची दखल घेत नाही. त्यामुळे आज आम्ही महाराष्ट्र शासनाच्या विरोधात बोंबाबोंब आंदोलन केलेलं आहे. ज्या महिला काम करत नाही त्या महिलांना 1500 रुपये देण्यात येतात, परंतु आमच्या महिला सकाळी 9 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत जिल्हा परिषद शाळेमध्ये काम करतात. शालेय पोषण आहार शिजवण्याचं काम करून विद्यार्थ्यांना काळजीपूर्वक सगळं जे अन्नधान्य ते वाटप करतात, परंतु आम्हाला फक्त आजपर्यंत 2500 मानधन आहे. महाराष्ट्र शासनाला एवढीच विनंती आहे की यापुढे मेनू वाढलेला आहे शालेय पोषण आहारचा आणि मेनू वाढल्यामुळं आम्हाला महाराष्ट्र शासनाकडे एक कळकळीची विनंती आहे की आमच्या या पण लाडक्या बहिणीचा विचार तुम्ही 10,000 मानधन देऊन या लाडक्या बहिणीचा आम्हाला सन्मान करावा, एवढीच महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की आज शाळा चालू होऊन, जिल्हा परिषदच्या शाळा होऊन मागील 4 महिन्यापासून विद्यार्थी हे शालेय गणवेशापासून या सरकारने वंचित ठेवले. त्या विरोधात पण आम्ही आज, आणि त्याच्यानंतर महत्वाचा मुद्दा, अजून एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की ज्या 20 पट संख्या काढलेले सुद्धा महाराष्ट्र शासनानं रद्द करण्यात यावं. कारण त्यांचा खाजगीकरणाचा जोर वाढत चाललेला आहे. त्यामुळे आम्ही आज हे महाराष्ट्र शासनाच्या विरोधात बोंबाबोंब आंदोलन केलेलं आहे.